Shinde गटामध्ये आमची काळजी करणारे लोक फार दोन तीनच आहेत असं मला वाटत होतं. नरेश म्हस्के किंवा अनिल बोंडे किंवा अजून एखादं नाव हे फार आमच्याबद्दल सतत काळजी व्यक्त करणारे लोक आहेत. पण यात आता एक नवीन भर पडली आहे ती कृपाल तुमाने यांची. कृपाल तुमानेंच्या मते त्यांना असं वाटतं की कदाचित पालिका इलेक्शनपर्यंत पक्षातले सगळे लोक त्यांच्याकडे जातील. त्यांना वाटतंय, काय सांगावं. पण जर त्यांना असं वाटत असेल तर त्यांनी किमान पाच नावं तरी जाहीर केली पाहिजेत. म्हणजे किमान पाच नावं जाहीर केली तर त्यांच्या बोलण्यात खरंच तथ्य आहे आणि ते गांभीर्याने एका लोकप्रतिनिधीने जसं बोलायला पाहिजे तसं ते बोलताहेत हे आपल्याला मान्य करता येईल. पण जर त्यांना पाचही नावं समजा जाहीर करता आली नाही तर मात्र नाक्यावर उभं राहून छपरी पोरं जी छिचोर जिगरी करतात ते छिचोर कॅटेगरीतलेच ते आहेत का असं समजायला पुरेसा वाव असेल. तुमानेजी, माझा असा प्रचंड विश्वास आहे की तुम्ही एक जबाबदार लोकप्रतिनिधी आहात आणि जबाबदार लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही किमान पाच नावं तरी नक्कीच जाहीर कराल.